विकास हा असा असतो. राहिला कळीचा मुद्दा एम एस सी बी, बरोबर? एम एस सी बीच्या बाबतीतला विषय, जसं माझ्यावरती विषय आला, एकशे बत्तीस केवीचं सबस्टेशन पाहिजे, सिस्टम हॅम्पर होते, शेतकऱ्यांना वेळेवर वीज मिळत नाही. मी <clears throat> आपल्या भाजपचे आणि महायुतीतले आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आणि मला वाटतं मागच्या वर्षी अधिवेशन चालू असताना आपल्या संघाची एक त्रिसदस्यीय कमिटी मला भेटली होती <clears throat> मुंबईला, आणि त्यांनी सांगितलं की साहेब तुम्ही तुमच्याशी आम्हाला चर्चा करायच्या वेगवेगळ्या विषयावरती. मग अधिवेशनातला पार्ट झाला, तहकूब झालं, मी बंगल्यावरती आलो. साडेतीन तास आता त्या तुमच्या राज्य आणि राष्ट्रीय लेवलचे तुमचे तीन पदाधिकारी होते संघाचे, त्यांची चर्चा झाली. त्यांनी सहकारावरती माझ्याशी चर्चा केली, एज्युकेशनवरती चर्चा केली, उद्योगावरती चर्चा केली, जलसंधारणावरती चर्चा केली, जलसंपदावरती चर्चा केली, ऊर्जावरती चर्चा केली. आणि मी त्यांना एक विनंती केली, म्हणलं साहेब आपण चर्चा करतोय, ह्याचं फलित मला कळलेलं नाही नेमकं, आपण डिस्कस करतोय प्रत्येक गोष्टीवरती, तुम्ही प्रत्येक गोष्टीचा प्रश्न मला विचारताय, उत्तर मागताय, मी त्याचं उत्तर देतोय, मास्तरच होतो, उत्तर देण्यात मला काय वाटत नाही, जे वाटतं ते मी बोलतो. ऊर्जेच्या बाबतीत तुमचं मत काय? मी म्हणलं ऊर्जेच्या बाबतीत माझं एक मत आहे, खरं तर मंत्रिमंडळ स्थापन करताना ज्या आमदाराला आपण मंत्री करतो, जे नेते मंत्रिमंडळ निर्मिती करताना एकत्र बसतात, मिटिंग घेतात, हे नाही ज्यांना मंत्री करायचं आहे त्याचं क्वालिफिकेशन बघितलं पाहिजे, ह्याचं क्वालिफिकेशन काय, ह्याचं परसेप्शन काय, ह्याचं व्हिजन काय, ह्याला येतं किती, ह्याचं कर्तृत्व काय, हे बघून खाते वाटप होणं मला अपेक्षित होतं आणि ते झालं नाही. तरी सुद्धा आपण एम एस सी बीच्या जे काय महावितरणचं मंडळ आहे ह्यांना माझ्याबरोबर बसायला सांगा, मी माझ्या पद्धतीनं त्यांच्याशी चर्चा करून सहा महिन्यामध्ये महाराष्ट्राला थ्री टायर सिस्टम विजेची देऊन, थ्री टायर सिस्टम म्हणजे काय, काही शेतकऱ्याला काही मंडळाला चोवीस तास वीज, काहीला बारा तास वीज आणि काहीला आठ तास वीज. आज फक्त आठ तासच, आणि ते बी रात्री शेतकऱ्याला झक मारा म्हणतात, आठ तास रात्री वीज, हे मी देऊ शकतो. म्हणजे काय ह्याच्या मागचं धोरण काय?
अरे मी सगळं सांगायला बसलो तर माझी किंमत काय राहणार आहे, नाही का? ह्याचं धोरण माझ्याकडे आहे, ह्याचा डीपीआर माझ्याकडे आहे, मी सांगू शकतो हे वीज कशी देऊ शकतो. आणि सहा महिने नाही, वर्ष दोन वर्ष जरी हे खातं मी चालवलं, माझ्या शेतकऱ्यांना मी मोफत वीज देऊ शकतो, एवढी माझ्याकडे याच्यामध्ये पॉवर आहे. कारण मी त्याच खात्यातला आहे, तेच खातं शिकलेलो आहे, मला माहित आहे काय करायचं. आणि ज्यावेळेस मंत्रिमंडळाचा विस्तार होणार होता त्यावेळेस एमएसईबीच्या वेगवेगळ्या सीएमडी, एमडी, ईडी ह्या लेवलवरती माझे क्लासमेटच आहेत ना त्या ठिकाणी, ते म्हणले अरे बाबा तू ह्या खात्यात येऊ नको, आम्हाला झक मारावं लागेल, नोकऱ्या सोडावं लागतील, तू इथं काय येऊ नको आमच्या ह्या भागात, तू तिकडं कुठं मिळतंय तिकडं जा, आमच्यात नको येऊ, आमचं चाललंय बरं चाललंय. आणि मग मोदी साहेबांचं स्वप्न कुठं गेलं? ना खाऊंगा ना खाने दूंगा. एका बाजूला हे, एका बाजूला हे, कुठला रस्ता धरायचा बघा.